नमस्कार. महाराष्ट्रातील गटप्रवर्तक भगिनींना या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की आपण दोन तारखेला मोर्चा काढला, काल पत्रक आलं आणि त्यानंतर सर्व गटप्रवर्तकांची मनस्थिती ही बिघडलेली आहे. परंतु आपल्या सर्व भगिनींना कल्पना आहे की आपण दोन तारखेला निवेदन दिलेलं आहे, चर्चा केलेली आहे. काल सर्व ग्रुपवर मला जेवढी तब्येत ठीक नसताना जेवढं लिहिता आलं, संपर्क करता आला तेवढा प्रयत्न मी रात्रभर करत होतो, संध्याकाळी करत होतो. काल कृती समितीच्या काही नेत्यांशी बोललो आणि ह्या प्रश्नाला आपल्याला लवकरात लवकर सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील ते आपण करूया. काल त्याप्रमाणे जी माहिती मंत्रालयातनं उपलब्ध मला माझ्या काही सोर्सेसमधून होऊ शकली त्याप्रमाणे मस्कर साहेबांच्याकडे आपला जो प्रस्ताव पूर्वीचा दहा हजारचा आहे तो तयार आहे आणि मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे अजितदादा आणि तानाजी सावंत जेव्हा मागवतील तेव्हा ते मंत्रिमंडळात देण्यासाठी त्यांचा ऑलरेडी तयार आहे, अशा प्रकारची माहिती त्यांच्यामार्फत त्यांच्याकडे उपलब्ध आहे आणि ती त्यांच्यामार्फत काही कार्यकर्त्यांच्या मार्फत मला ती मिळण्याचा प्रयत्न मला काल झालेला आहे. पण नवीन प्रस्ताव तयार करणं, फाईल कुठे गेली ह्या मनामध्ये शंका आणण्याचं काम नाही. आपली जुनी जी फाईल आहे तीच फाईल पुन्हा पुटअप केली जाणार आहे. आणि त्या दिवशी आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं की दहा हजारचा प्रस्ताव असताना एक हजार रुपये झालेला आहे आणि त्याच्यामुळे दहा हजारची जी फाईल आहे ती मी मागून घेतो असं आपल्याला त्यांनी त्या दिवशी निवेदनाच्या वेळेस ते बोललेले होते. त्याच्या आधीसुद्धा एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा आम्ही भेटलो होतो त्यावेळेससुद्धा ते बोललेले होते. आणि म्हणून जे प्रयत्न आपण करत आहोत ते प्रयत्न कधी कमी पडतायत असा गैरसमज असता कामा नये. भगिनींनो, चार तारखेपर्यंत वेगवेगळ्या राज्य जिल्ह्यामध्ये आचारसंहिता होत्या. दोन दिवसांनी म्हणजे तेरा तारखेला विधान परिषदेच्या बारा जागांची निवडणूक आहे आणि ह्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शिष्टमंडळाला कोणत्याही अजितदादा आणि यांनी भेटणार नाही असं त्यांनी त्यांचं इंटरनल ठरवलं होतं असं पोलिसांनी आम्हाला सांगितलं. म्हणून त्या दिवशी तानाजी सावंतांनाच आपल्याला भेटावं लागलेलं आहे. काल कृती समितीच्या बैठकीत चर्चेप्रमाणे ठरवण्यात आलेलं आहे की अजितदादा पवार, त्याचप्रमाणे तानाजी सावंत, देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री या चार लोकांवरती, चार मंत्र्यांवरती आपण लक्ष केंद्रित करूया. त्या संदर्भातल्या काही जबाबदाऱ्या आम्ही इंटरनल वाटून घेतलेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्यांना भेटण्याचाही प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि हे प्रयत्न आम्ही करत असताना तुम्हालाही प्रयत्न करायचे असले तर तुम्हाला काही कोणी रोखलेलं नाही. तुम्ही तुमच्या आमदारांमार्फत हा विषय मांडण्यासाठी, त्यांच्यावरती दबाव आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करू शकतात. इतकंच मी तुम्हाला आव्हान करेल. कृती समिती येणाऱ्या काळात जशी आम्हाला भेटीची वेळ मिळेल त्यावेळेस आम्ही सर्वजण बाकी सर्व कामं बाजूला सारून, अजितदादा असो किंवा सावंत असो, ते जिथे त्या वेळ भेटतील त्यावेळेस आम्ही जाण्यासाठीही तयार आहोत. आणि म्हणून आपण निराश न होता कृती समिती आपल्या पाठीशी आहे, परंतु आपल्या भावना ह्या तीव्र आहेत याची जाणीव आम्हाला नक्कीच आहे, आपण शिकलेलो आहोत. परंतु याचा पाठपुरावा आम्ही काही कृती समिती किंवा नेते म्हणजे काही सरकार नाही, हे तुम्हाला गेले बारा वर्ष संघर्ष करताना दिसलेलं आहे. म्हणून आपण आपापसामध्ये गैरसमज, गैरशब्द वापरून एकमेकांचं मनोबल खच्चीकरण करण्याऐवजी आपण जे मिळवायचं आहे त्यासाठी ताकद आपण खर्ची करूया, इतकंच मी आव्हान आपल्याला करतो. आणि जे प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न अधिक जलद गतीने करण्याचा प्रयत्न करू. अधिवेशनामध्ये आपला विषय झाला नाही अशा प्रकारचे काही गटप्रवर्तक लिहित आहेत. आपला विषय काही गट याचा अधिवेशनाचा आपला विषय नव्हता आणि आपल्या विषयाबरोबर आपल्याला जाणीव असावी म्हणून सांगतो की ह्याच महाराष्ट्रामध्ये अडीच लाख अंगणवाडी सेविका आहेत, त्यांनी संप केला, त्यांची एकही मागणी अजून मंजूर झालेली नाही. अजूनही स्त्री परिचारांच्या बाबतीत सुद्धा जशी आपली गटप्रवर्तकांची अवस्था आहे तसंच प्रस्ताव त्यांचा तयार आहे, त्यांनाही अजून दिलेलं नाही. आणि म्हणून सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीतला सरकार निर्णय योग्य पद्धतीने करणार आहे अशी माहिती आपल्याला उपलब्ध होते आहे. आणि म्हणून ते अधिवेशन जरी संपलं तरी आपल्याला आपला विषय हा कॅबिनेट स्तरावरचा आहे, मंत्रिमंडळाच्या सहमतीने जाहीर होण्याचा आहे. म्हणून अधिवेशनाच्या याच्याशी त्याला जोडणं हे काही योग्य होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आपले प्रयत्न कुठे कमी नाहीत, आपले पत्रव्यवहार कुठे कमी नाही, परंतु सरकार ज्या पद्धतीने परीक्षा आपलं पाहतंय आणि याच्यातून आपल्याला मानसिक जो त्रास सर्व ठिकाणी सर्व गटप्रवर्तकांना सहन करावा लागतो आहे याची जाणीव कृती समितीला व्यक्तिगत मला आहे. आणि मी आपल्याला या व्हिडिओद्वारे एकच आवाहन करेल की आम्ही कुठेही कमी पडणार नाहीत. जो विश्वास काहींचा आमच्यावर नसेल त्यात काही प्रश्न नाही. प्रत्येकाला जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत कोणावरती विश्वास ठेवा ही आमची अपेक्षा पण नाही. परंतु कृती समिती aituc म्हणून मी गेले वीस वर्ष काम करतो आहे. ज्याचा विश्वास आहे त्या विश्वासावरती आम्ही आमचं प्रामाणिकपणे प्रयत्न चालू ठेवू. ज्यांचा विश्वास आमच्यावरती नाही तरीसुद्धा आम्ही कोणाच्या रागाने किंवा कोणाच्या चुकीच्या लिहिण्यावरती आम्ही खचून न जाता आम्ही आमचं काम करत राहणार आहोत. थोडंसं तब्येतही बरी होईल. पुढच्या हप्त्यामध्ये मी जाणीवपूर्वक मुंबईतही जाऊन बसणार आहे. बारामतीमध्ये पण आपल्या गटप्रवर्तक प्रयत्न करतायत. काही राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी पण मी संपर्क करून त्यांनाही आठवण करून द्यायचा प्रयत्न करतो आहे. म्हणून अजितदादा पवार आणि तानाजी सावंत लवकरात लवकर आपला हा मा प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. आपण प्रयत्न करूया, आपण पुढे जाऊया, एकमेकांचं मनोबल कमी न करता पुढे जाण्याचा प्रयत्न करू. कृती समितीचं आज पत्र पण राज्य सरकारला देण्याचं निर्णय घेण्यात आलेला आहे, तेही पत्र आज जाईल. सर्व स्तरावरून आपण प्रयत्न करून आपला प्रश्न पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आंदोलन हे एकच आपलं हत्यार आहे भगिनींनो. कोणाच्या मनात काय मला माहिती नाही, परंतु आम्ही आजपर्यंत जे काही मिळवलेलं आहे ते आंदोलनाच्या बळावर मिळवलेलं आहे आणि म्हणून आंदोलनाला दुय्यम स्थान देणारे काही गटप्रवर्तक दिसत आहेत. त्यांचा तो त्यांचा समज किंवा त्यांचा अनुभव कमी असेल, परंतु आमचा विश्वास आंदोलन आहे आणि आंदोलनातूनच आम्ही पुढे गेलेलो आहोत. परंतु आता आंदोलन किती करायचे याच्यावरती प्रश्न बरोबर प्रत्येकाने उपस्थित केलेत, परंतु आपण आपला पाठपुराव्यासाठी आंदोलन करा म्हणजे रोज उठून रस्त्यावर उतरा असं नाही, तर लॉबिंग करणं असेल, पत्रव्यवहार असेल, खासदारांच्या मार्फत, आमदारांच्या मार्फत तोच तोच विषय पुन्हा पुन्हा मंत्र्यांच्यापर्यंत पोहोचवणं असेल, हे आपण सगळे मिळून करूया. इतकंच मी आपल्या.